जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पद भरतीमध्ये PESA पद भरती संदर्भात ज्या काही या ठिकाणी अपडेट आहे तर ते अपडेट आपण वेळोवेळी सध्या घेऊन येत असतो. तर आपल्याला माहिती आहे की बरेच उमेदवार सध्या बघा जी काही जिल्हा परिषद पालघर संदर्भात जी काही PESA पद भरती संदर्भात दुसरी यादी सध्या प्रकाशित झाली होती, तर त्या अनुषंगाने याद्या त्या ठिकाणी बघा 1 ते 5 या वर्गासाठी प्रसिद्ध झाल्या, त्यानंतर 6 ते 8साठी प्रसिद्ध झाले आहे. तर त्या अनुषंगाने जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात देखील बोलवण्यात आलं होतं. परंतु मध्यंतरी जो काही टेक्निकल इश्यू होता तर त्या अनुषंगाने 7/4/2025ला सध्या पुन्हा एक प्रसिद्धीपत्रक सध्या इथे प्रसिद्ध करण्यात आलं होतं. आणि ह्या प्रसिद्धीपत्रकामध्ये जी सध्या बघा या ठिकाणी कंत्राटी तत्वावर म्हणजे मानधन तत्वावरती नियुक्ती जी होती तर ती नियुक्ती आणि पदस्थापना देण्याकरिता समुपदेशनाची जी काही सध्या प्रक्रिया राबवण्यात येणार होती, त्या अनुषंगाने सध्या ती ह्या ठिकाणी रिशेड्यूल करण्यात आली होती. तर आपल्याला माहिती आहे की सध्या ह्या ठिकाणी जी यादीमध्ये नाव होते तर त्या उमेदवारांना 7/4 आणि 8/4 असे या ठिकाणी 9/4 असे 3 जे काही डेट होत्या तर त्या डेट सध्या बघा देण्यात आल्या होत्या आणि समुपदेशन प्रक्रिया त्या ठिकाणी राबवण्यात या ठिकाणी येणार होती. परंतु मध्यंतरी ह्या ठिकाणी जसं इथं सांगितल्याप्रमाणे की काही अपरिहार्य कारणास्तव सदर समुपदेशन प्रक्रिया ही तक्त्यात नमूद केलेल्या सूचनेनुसार राबवण्यात येणार आहे, याची सर्व उमेदवारांनी ह्या ठिकाणी नोंद घ्यावी अशा पद्धतीने हे जे पत्र आहे तर हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं होतं. आणि ह्याच्यामध्ये ह्या तक्त्यामध्ये जे काही सांगण्यात आलं आहे तर फक्त या ठिकाणी जे गणित आणि विज्ञानचे या ठिकाणी उमेदवार होते, गणित आणि विज्ञानचे उमेदवार जवळपास 132 उमेदवार जे आहेत तर त्या 132 उमेदवारांचं 8/4/2025ला सध्या बघा ह्या ठिकाणी समुपदेशन असेल, DV असेल तर तो DV सध्या त्या ठिकाणी घेण्यात आला होता. परंतु इयत्ता पहिली ते पाचवी संदर्भात आणि जो काही पुढील गट होता 1 ते 8 संदर्भात तर त्या अनुषंगाने इथं ज्या सूचना आहे तर त्या सूचना म्हणजे समुपदेशनाची तारीख व वेळ यथावकाश स्वतंत्रपणे ह्या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक जाहीर करून कळवण्यात येईल. आणि जो काही 1 ते 8 संदर्भात भाषा विषय असेल, समाजशास्त्र विषयासंदर्भात असेल किंवा मग भाषा समाजशास्त्र या विषयाच्या समुपदेशनाची तारीख व वेळ यथावकाश स्वतंत्रपणे प्रसिद्धीपत्रक जाहीर करून बघा कळवण्यात येईल. म्हणजे अशाच पद्धतीने जे काही प्रसिद्धीपत्रक असेल तर ते प्रसिद्धीपत्रक सध्या बघा ह्या ठिकाणी जाहीर करून कळवण्यात येईल अशा पद्धतीने सूचना इथं देण्यात आल्या होत्या. तर बरेच उमेदवार सध्या बघा विचारणा करत होते की सध्या जे काही समुपदेशन ह्या ठिकाणी कॅन्सल झालं होतं तर ते ह्या ठिकाणी जे काही कॅन्सल झालेलं समुपदेशन आहे तर ते परत कधी या ठिकाणी होऊ शकतं. तर त्या अनुषंगाने माहिती अशी मिळते की चालू जो काही महिना आहे एप्रिल महिन्याच्या लास्ट वीकपर्यंत सध्या बघा जे काही समुपदेशन असेल तर ते समुपदेशन 1 ते 5 संदर्भात आणि जे सध्या भाषा विषय असेल 6 ते 8 संदर्भात तर त्याचं सध्या समुपदेशनाचं जे काही रिशेड्यूल असेल तर ते रिशेड्यूल चालू महिन्याचा शेवटच्या आठवड्यापर्यंत सध्या बघा इश्यू या ठिकाणी होणार आहे अशा पद्धतीची माहिती सध्या त्या ठिकाणी मिळत आहे. तर ज्या उमेदवारांचं हे जी काही लिस्ट देण्यात आली तर ह्या लिस्टमध्ये बघा नाव होतं ह्या लिस्टमध्ये जे काही नाव देण्यात आलेलं आहे बघा, इथं जे काही 1 ते 5 जो काही गट आहे, त्यानंतर 6 ते 8 गट आहे. मग याच्यामध्ये फक्त जे विषय इथं गणित आणि विज्ञान संदर्भात बघा जे काही सध्या समुपदेशन होतं तर ते समुपदेशन फक्त इथं देण्यात आलं होतं 8/4/2025ला आणि त्यांचं जे समुपदेशन बघा इथं पूर्ण झालं. परंतु 1 ते 5 असेल, प्राथमिक गट असेल आणि जे काही सध्या भाषा असेल, समाजशास्त्र असेल तर त्या विषयांचं समुपदेशन ह्या ठिकाणी होऊ शकलं नाही. तर इथं जे काही संपूर्ण आता उमेदवार देण्यात आले, आता ह्या लिस्टमध्ये इथं फर्स्ट लिस्टमध्ये गणित विज्ञान संदर्भात बघा उमेदवार इथं देण्यात आले. त्यानंतर जर इथं खाली आपण लिस्ट जर बघितली तर ह्या लिस्टमध्ये संपूर्ण गणित विज्ञान संदर्भात जवळपास 132 उमेदवारांची इथं बघा नावं आलेली आहे. म्हणजे इथे 132 उमेदवारांचं सध्या जे काही DV असेल तर तो DV दिलेल्या तारखेला सध्या बघा त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. आता ह्याच्यामध्ये जी काही यादी असेल पुढील यादी, तर ती यादी म्हणजे भाषा विषय असेल आणि 1 ते 5 संदर्भात जे सध्या मागे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात ज्या सध्या पात्र झालेले उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांना पुन्हा बघा जे काही रिशेड्यूल असेल तर ते रिशेड्यूल या ठिकाणी होणार आहे आणि त्या अनुषंगाने प्रसिद्धी देखील त्या ठिकाणी बघा पत्रकाद्वारे या ठिकाणी मिळणार आहे. जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत सध्या बघा पोहोचवण्यात येईल. तर जे काही अपडेट असेल तर ती अपडेट जवळपास चालू महिन्याचा लास्ट वीकमध्ये सध्या बघा हे प्रसिद्धीपत्रक सध्या इथं जाहीर होऊ शकतं. अशा पद्धतीची जी काही माहिती असेल तर ती माहिती सध्या बघा या ठिकाणी मिळत आहे. तर जे उमेदवारांचं नाव आहे तर त्या उमेदवारांनी सध्या जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जे जे डॉक्युमेंट आहे तर ते डॉक्युमेंट सध्या बघा तयार करून ठेवा, जेणेकरून ह्या ठिकाणी पुढील जी काही शिक्षक पद भरती म्हणजे TET 3 जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी मानधन तत्वावरती बघा त्या ठिकाणी नियुक्ती तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे, बरोबर. तर त्या अनुषंगाने हे महत्त्वाचं जे काही पत्र होतं तर ते पत्र सध्या बघा इथं इश्यू झालेलं आहे. जशी अपडेट अजून येईल तर अशा पद्धतीचं पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर तसंच आपल्या ह्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती सध्या बघा पोहोचवण्यात येईल. तसंच बघा जे जिल्हा परिषद नाशिक संदर्भात आणि जिल्हा परिषद जे काही धुळे संदर्भात जी प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रियेसंदर्भात देखील लवकरच बघा अपडेट ह्या ठिकाणी येणार आहे. आणि उर्वरित जे काही 13 PESA जिल्हे आहे तर त्या 13 PESA जिल्ह्यासंदर्भात ज्या काही रिक्त राहिलेली जी काही पदं आहे तर ती रिक्त राहिलेली पदं देखील या ठिकाणी पुढील प्रक्रिया संदर्भात म्हणजे जी काही दुसरी यादी आहे तर त्या दुसरी यादी संदर्भात बघा त्या ठिकाणी मे बी कार्यवाही होऊ शकते. जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तुमचे काही कमेंट असतील तर त्या कमेंट देखील करू शकता, त्याच्यावरती आपण योग्य तो रिप्लाय देऊ. त्या अनुषंगाने महत्त्वाचा या ठिकाणी व्हिडिओ होता. पुढील अपडेट लवकरच तुमच्यापर्यंत सध्या बघा घेऊन येऊ. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाकीच्या ज्या काही याद्या असेल आता ह्या यादीमध्ये फक्त गणित आणि विज्ञान विषयाचे जे काही 132 उमेदवार आहे तर त्या 132 उमेदवारांचं फक्त इथं नाव आहे. परंतु जे सध्या भाषा विषय असेल, बरोबर, भाषा विषय असेल, त्यानंतर सामाजिक शास्त्र विषय असेल, सामाजिक शास्त्र संदर्भात जे विषय असेल तर त्यांच्या ह्या ठिकाणी लिस्ट आणि जी 1 ते 5 या गटातील सध्या बघा उमेदवार असेल तर त्यांच्या संपूर्ण ज्या काही लिस्ट आहे तर त्या लिस्ट आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुमचं नाव एकदा चेक करून घ्या. तर अशाच पद्धतीचे जे काही प्रसिद्धीपत्रक असेल तर ते प्रसिद्धीपत्रक एकदा आल्यावरती तुम्हाला देखील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात त्या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. आणि जशी रिक्त पदं त्या ठिकाणी असेल त्या अनुषंगाने तुम्हाला जे काही शैक्षणिक पात्रतेनुसार आणि जी काही टेट मार्कानुसार बघा त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावरती नियुक्ती सध्या इथं मिळणार आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.